नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता. काही काही लोक अचंबित झाले, अरे तू संपला, अरे तू हरला, लोकांच्या गप्पा ऐकतो काय, काय काय बोलते लोक. लोकांना अकलीचा भाग नाही खरं म्हणजे. येणे दुसऱ्याच्या व्हिडिओवर येणे, एक कमेंट करणे, जाणे, दुसरं कॉन्फिडन्स नाही वगैरे वगैरे, तू हरला, तू संपला, अशा बकवास गप्पा त्या बिगर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याचा. आपले 7-8-10 लोक, 20-100 एक लोक होते ज्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला, चांगल्या चांगल्या कमेंटही केल्या. काही काही दलिंदर होते, 2 मिनटं 3 मिनटाचा व्हिडिओ बघितला आणि कमेंट केली. त्यांना एकच सांगू इच्छितो की हा व्हिडिओ बघा मगच कमेंट करा, तुमचे काय असेल ते. तर व्हिडिओ असा होता आपला की शेळीपालन बंद करताय. तो व्हिडिओ टाकण्यामागचं कारण असं होतं की लोक जे जे कारणं सांगून बंद करतात ते कारणं मी सुरुवातीला घेतले आणि एका मित्रा थ्रू त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. असा तो व्हिडिओ होता. ज्यांना ज्यांना बघितलं त्याला कळतच असेल मी काय म्हणतोय. ज्यांना नसेल बघितलं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा. नेमकं मला म्हणायचं काय होतं म्हणजे काय, लोक लग्नाचं कारण देत्या किंवा लोक नाव ठेवत्या याचं कारण देत्या, किंवा मग दुसरी नोकरी चालू आहे त्याचं कारण देत्या, किंवा मग रोजगाराचं कारण देत्या. अशी 4-5 कारणं मी त्याच्यात घेतले आणि त्याच्यावर पर्याय काय आहे हे, तर लग्न करण्यासाठी मुलगी योग्य बघा, किंवा मग आपलं रोजगाराच्या ऐवजी तुम्ही स्वतः काम करा, दुसरं काम चालू आहे तर त्याच्याशी तसं परवडतं का बघा, नाही तर काम चालू ठेवा, किंवा मग असे 2-3 कारणं, लोकं नाव ठेवते तर लोकं उंटावर चालून देत नाही आणि खाली चालून देत नाही, अशी मी कारणं सांगून त्या कारणांना कुठंतरी सडेतोडपणे तोडण्याचा प्रयत्न केला होता त्या व्हिडिओमध्ये. पण लोकांनी तो व्हिडिओ पूर्ण बघितलाच नाही आणि भंगार भंगार कमेंट केल्या. त्यांना तर काय आपण रोखू शकत नाही आणि त्यांचं काय आपण करूही शकत नाही. पण कसं असतं, दुसरं पुढं चाललं ना, टांग खिचायला असं 19 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही 3-4 मिनिटाचा व्हिडिओ बघताय आणि चालले जाताय आणि वरून कशा तरी कमेंट करताय, त्याच्यात काही अर्थ उरत नाही. म्हणून म्हटलं हा एक पुन्हा एकदा व्हिडिओ बनावा की माझा अंतिम निर्णय काय आहे. तर माझा निर्णय मी त्या व्हिडिओमध्ये शेवटी सांगितला होता की मी शेळीपालन बंद करू शकत नाही किंवा मी करणारही नाही, परंतु लोक जे बंद करते त्याचे कारणं आणि त्याच्यावर काय उपाय असू शकतो हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला होता. तर ते लोकांना समजलं नाही, असू द्या, आपण त्यांचे काही तोंड बंद करू शकत नाही. पण एवढी गोष्ट ठीक आहे की मी शेळीपालन बंद करत नाही आहे. तो व्हिडिओ दुसऱ्यांसाठी होता, जे नवीन शेळीपालक होते त्यांच्यासाठी होता आणि जे बंद करायच्या कागारावर होते त्यांच्यासाठी होता आणि त्यांना त्याच्यातून मोटिवेशनही मिळालं. आता बघा, असू द्या, तो व्हिडिओ तर आहेच. आता हे बघू शकता तुम्ही माझे प्लेन, तुम्हालाच मी त्या दिवशी सांगितले आहे, कालच सांगितले की कसं कसं आपल्याला वाढवायचं आता. तर हे छप्पर आपल्या घरच्यांनी टाकून घेतलेलं आहे आता पावसाळ्याच्या नियोजनानुसार. आणि पावसाळ्यामध्ये जे नियोजन असतं ते बघा तुम्ही. ही जाळी आहे, ही एकदम जबरदस्त जाळी. हिला तुम्ही लोंबकळून झोका बी खेळले तरी काही होत नाही हिला. एकदम कडक रोडची जाळी आहे. त्याच्यानंतर याच्या बाहेरच्या साईडनं आपण जे नारळाच्या कामट्या राहत्या, म्हणजे नारळाची जी केसं राहत्या त्यानं बनलेली ही जाळी आहे. गवतावर टाकत असते. एक नंबर जाळी आहे, थंडी लागू देत नाही आणि पाऊस येत नाही मध्ये. आणि याच्यावरून आपण नेट वगैरे मारत असतो. मागच्या वर्षी पन्नी मारलेली होती, उन्हाळा पडल्यानंतर काढली. आता पुन्हा पावसाळा चालू झाला तर याच्यावर नेट नाही तर पन्नी मारू, नाही तर मग अजून एक लेअर, ते बघा ती दिसतंय तुम्हाला बंडल, त्या बंडलाचा एक लेअर याच्यावर मारून देऊ. बंडल कसं आहे त्या पद्धतीचं तुम्हाला दाखवून देतो मी. बाकी शेळ्या वगैरे बसलेल्या आहे, शेळ्या आपण काही बांधत नाही. हे बघा, हे अशा पद्धतीचं हे बंडल आहे नारळाच्या कामट्याचं. तर बघू शकतो तुम्ही, शेळ्या आपल्याला बांधलेल्या नसतात, फक्त ज्या एक दोन मारते त्यांना कधी कधी बांधत असतो. बाकी हे असं नियोजन आहे सध्या. आपल्याला फक्त एक गोष्टीची आतुरता आता सगळ्यात जास्त आहे, ती म्हणजे आपल्या ह्या राधाची डिलिव्हरीची. काय माहिती कधी पिल्लू देते बिचारी, देईल एवढ्या 8-15 दिवसात, काही सांगता येत नाही, कारण तिनं का सोडून 1.5 महिना झाला, त्याच्यामुळं काही लक्षात येईना. बाकी हे आपला असा गोठा आहे, मस्तपैकी 1.5 कोटीचा गोठा आहे. आता याला 2 कोटीचं कसं करता येईल ते बघावं लागेल. बाकी इकडे बघू शकतो तुम्ही कोंबड्या वगैरे आहेत, एक नंबर नियोजन आहे. आणि ह्या काय आहे, मी गोचिडाचा व्हिडिओ बनवला तेव्हा काही लोकांनी अक्कल दिली की बाबा कोंबड्या ठेव, गोचिडं होणार नाही. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, कोंबड्या जे गोचिडं खात्या ना त्या गोचिडांना घागरे गोचिड्या म्हणत्या, जे की असे टपुरे राहत्या, गोल राहत्या. पण बकऱ्यांना जे गोचिडं होत्या ना शक्यतो त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ते लाल गोचिडं असत्या. त्या गोचिडांना काय म्हणतात ते नाही सांगता यायचं मला, पण ते लाल गोचिडं असतात आणि ते अशी चिपकून बसते एकदम. तर ते गोचिडं कोंबड्या म्हणजे ते खाली पडतच नाही, पडले तर ते कोंबड्यांना दिसत नाही. जे घागरे गोचिडं असतं का त्याचे पिल्लं अंडे वगैरे कोंबड्या खाऊन घेते, पण ते लाल गोचिडांसाठी औषधच मारावं लागतं. तर काल आपण औषध मारलं, तर आज तुम्हाला दाखवून देतो. हे थांब, हे बघू शकता तुम्ही, एकही गोचीड तुम्हाला शेळीच्या कानावर दिसणार नाही. हे बघा, हे ज्या पुटकुळ्या झाल्या ना, हे त्या गोचिडांमुळेच झाल्या, खूप ताण देतात त्यांना. हे बघा आता हे, तर हे जो विषय आहे ना, तर याला एकच पर्याय असतो. हे बघा, याला एकच पर्याय असतो, गोचिडांचं औषध, त्याच्याशिवाय पर्याय नाही. अजून दाखवून देतो तुम्हाला काय कला झाली ती, बघू शकता तुम्ही. हे मुंगळा, हे बघा, हिच्या कानाला तर केवडले, आता लाईट चालू नाही, पण हिच्या कानाला बघा केवडल्या जखमा झाल्या त्या गोचिडामुळे. माझ्या लक्षातच नाही आलं, जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी सगळ्यांनाच औषध मारून घेतलं. इथं शिंगामध्ये वगैरे ते बसत असतात, तर आता ते क्लिअर झालेलं आहे, काही अडचण नाही. बाकी बसली आपली राधा इथं. इकडे एक पाठ आणि एका पाठीची आई. एका पाठीचं नाव आहे चिचुंद्री आणि तिच्या आईचं नाव आहे एका पाठीची आई.
असो, रंधे भैय्या भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा अंतिम निर्णय तुम्हाला कसा वाटला, जो की मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण लोकांचा गैरसमज झाला. असू द्या, झाला तर झाला, आपण काही करू शकत नाही की मी शेळीपालन बंद करतो वगैरे. तर मी शेळीपालन काही बंद करत नाही आहे आणि मी हरलेलो नाही आणि कधी संपलेलो नाही आणि कॉन्फिडन्स माझा लो आहे किंवा मग मी डिप्रेशनमध्ये गेलो असं काहीही झालेलं नाही. कॉन्फिडन्स लो असताना तर माझ्या वयातल्या मुलांनी शेळीपालन केलंच नसतं किंवा मग या शेळीपालनाच्या संदर्भात व्हिडिओ टाकलेच नसते. तो तिकडंच बिअर बारमध्ये, पबमध्ये मजा केली असती किंवा कॉलेजला ॲडमिशन घेऊन तिकडंच पैसे घातले असते. पण तसं आपण केलं नाही. आपण अभ्यास करून शेळीपालन करतोय आणि त्याला कॉन्फिडन्सच लागतो भावांनो. तर ज्यांना ज्यांना वाटतं ना कॉन्फिडन्स लो वगैरे, तर त्यांनी त्यांची कशी घालायची ती घाला, कारण मला माहिती आहे त्यांनी हा व्हिडिओ पण पूर्ण काही बघितला नसेल. असो, बाकी हे बघू शकता, ही कोंबडी खूड झालेली आहे, ती नवीन कोंबडं तयार होतं आहे. हे नांगा पुंगा दोस्त. आणि इकडं पहा, इथं कोंबडी बसलेली आहे अंड्यावर. इकडं काळा कबूतर आहे, लय फास्ट उडून जात आहे. गेलं बघा. ओ भाई, इथं पिल्लं निघली. इथं हाय काही? अरे इथं बी पिल्लू निघलं बरं का. इथं काही, इथं एक अंडा आहे, इथं दोन पिल्लं आणि इथं बी हे एक पिल्लू आणि ती मागं एक पिल्लू आणि ती मोठी कबुतरणी. असा काही विषय आहे सध्याच्या इथं आपल्या फार्ममधला. आणि ही एक चिचुंद्री बघा कशी बघती इकडे. म्हणली काय म्हणली? पिल्लू थोडा टायमानं जेवण करून घे. हे काऊन मध्ये मध्ये येऊ राहिलो नांग पण. पैलवान जनार्दन भाऊ, आमच्या शेळी पालनातले सगळ्यात महत्त्वाचे माणूस, झाडून झुडून काढते.
मी आणि बरं का तुला पळ.
अब तो जाएगा बेटा तू.
काही एखाद्या कमेंट टाकली ना, त्याला खूप काम पडेल.
का? काय काय? स्मित हास्य आणले ओठी. वा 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 वा. बोकड विक्री आहे, जर लागत असलं तर सांगा. विक्री का हो?
विक्री ना.
किती हजारात द्यायचं मग?
50.
हं?
30,000 रुपये.
फिक्स? फिक्स 30,000त द्यायचं आहे.
बिटल.
बिटल आहे, तुम्हाला माहिती आहे बिटलचं आपलं, तुम्हाला सांगेल मी कसं कसं सिस्टम आहे.
चार दाती.
चार दात वैले आणि 70 एक किलो असेल.
हो.
70 किलो आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे चांगलं आहे बोकड लागत असलं लागवडीला म्हणा, कटिंगला म्हणा, मटणाला म्हणा, कंदुरीला, जसं लागन तसं घेऊन जा पैसे देऊन. आणि मायकून 1000-2000 रुपये भाड्याची मी देऊन टाकीन जर लागत असलं कोणाला तर. बाकी चंगू मंगू पाहू शकता तुम्ही. काय स्पेशल गोधडी कुत्र्यासाठी टाकून ठेवली.